आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. 2 दिवसात sharad pawar आपले सातारा आणि माढ्याची जागा जाहीर करणार आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराबाबत निर्णय झालाय. त्यानुसार ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचीच आहे. त्यामुळे ही जागा काँग्रेससाठी सोडणार नाही. सातारा आणि madha या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील आमचे उमेदवार येत्या 2 दिवसात जाहीर करू, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी शुक्रवारी पुण्यात पत्रकारांशी अनौपचारिक संवाद साधताना सांगितले. ज्येष्ठ नेते व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवणार असतील तर त्यांच्या नावाचा विचार होऊ शकतो, मात्र ते काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सांगलीतील उमेदवार मित्र पक्षांना विचारात न घेता जाहीर केला, परंतु यात आता बदल होईल असं वाटत नाही. भिवंडीचा उमेदवारही आम्ही इतरांशी चर्चा करून ठरवला असल्याचं पवारांनी यावेळी स्पष्ट केलंय. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. येत्या 2 दिवसात sharad pawar हे सातारा आणि madha या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील उमेदवार जाहीर करणार आहेत. loksabha 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.